साताऱ्यात दरड कोसळली, मुसळधार पावसाने मोठे नुकसान. साताऱ्यातील नागरिक भीतीच्या छायेखाली. सातारा शहर आणि परिसरात गेल्या दोन दिवसापासून मुसळधार पाऊस सुरू आहे. साताऱ्यातील केसरकर पेठेतील हरिजन गिरिजन सोसायटीकडे जाणाऱ्या रस्त्यालगत दरड कोसळली असून लगतच्या नागरिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. यावेळी दोन दुचाकी व एक ऑटो रिक्षा यामध्ये अडकली आहे. दरम्यान दरड कोसळल्यानंतर आलेला दगड माती नागरिकांच्या घरामध्ये आली आहे. यावेळी घरांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून नागरिक भीतीच्या छायेखाली वावरत आहेत. प्रशासनाने अद्याप घटनास्थळी भेट दिली नसून तातडीने दरड हटवण्याची मागणी होत आहे. याबाबत स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे यापूर्वी दरड कोसळू शकते याबाबत तातडीने उपाययोजना कराव्यात, शेजारील धोकादायक विद्युत पोल काढून टाकावा अशी तक्रार दिली होती. मात्र प्रशासनाने यावर कोणतीच कार्यवाही केलेली दिसत नाही. त्यामुळे आता वाहनांसहित घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून यामुळे नागरिक भयभीत झाले आहेत. साताऱ्यात अद्याप पावसाचा जोर तेवढाच कायम.
तसं बघायला गेलं तर पाऊस हा महिनाभर थोडा थोडा चालूच आहे. यापूर्वी महिन्यापूर्वी मला वाटतं एक तारखेला मी अर्ज दिला होता. मी संरक्षण भिंत समोर बसतो, तुम्ही दिसते बघा, खूप अशी जाड अशी भिंत होती एकदम चार फुटाची आणि हाईट तिला जवळजवळ चाळीस फूट होती. आणि ही भिंत इतकी डेंजर अवस्थेत होती. वेळोवेळी मी मला वाटतं नगरपालिकेला मी माझा अर्ज आहे स्वतःचा की बाबा ही भिंत पडण्याची शक्यता आहे, कारण त्याच्या आधी एक असं थोडंफार मुरुम पडून ती भिंत निम्मी पडली होती, कारण त्या भिंतीला कोणताही बेस नव्हता आहे. त्यासाठी मी तक्रार पण केली. तर असं मी तक्रार केल्यानंतर सुद्धा प्रशासक नुसतंच त्याच्यावर कोणती काही कारवाई केली नाही. नुसतंच प्रशासक एकदा येऊन गेलं, एकदा नगरपालिकेचे लोक येऊन गेले, नुसते हा ठीक आहे बघू म्हणले आणि निघून गेली. पण तरी सुद्धा माझा अर्ज होता, मला सारखी भीती होती. आणि नेमकं मी काल रात्री माझ्या मुलीला सोडायला गेलो होतो रात्री बारा वाजता. सोडायला घेऊन येताना माझी गाडी मी अशी दारातनं ह्या साईडने बघा या इकडनं येत होतो, या इथे गाडी अशी लावत होतो, अशी गाडी आत येता मला असं पडते असं दिसत होतं.
हम्म, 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 हम्म.
मी आणि माझी मिसेस होतो, आम्ही गाडीत होतो आणि पडते म्हटल्यावर मी गाडी थोडीशी मागे नेली, तेवढ्यात हा सगळं एवढं पडलं की हे सगळं माझ्या घराच्या त्या अगदी पलीकडे ह्याच्यापर्यंत आलेलं आहे सगळं. माझ्या मुलाच्या सायकली वगैरे सगळ्या आत आहेत. आमचं बरंच नुकसान झालेलं आहे त्यामध्ये. कुंड्या वगैरे बरंच काय काय आमच्या वस्तू आहेत सगळ्या खाली गेलेल्या आहेत. आणि हे इतकं धोकादायक होतं की इतकं की आमचा जीवच वाचला एक प्रकारच्या प्रकारे. ह्याच्यावर अजून एवढा वेळ झालाय तरी कोणीही प्रशासनाला माणूस आलेला नाही, कोणीही आलेला नाही. मी रात्री पोलीस स्टेशनला तक्रार करून आलेलो आहे, तरी सुद्धा अजून काही इकडे कोणी काही फिरकलेलं नाही.
नेमकं किती गाड्यांचं नुकसान झालं?
मला वाटतं वरची एक दोन गाड्या होत्या त्यांनी काढून नेलेल्या आहेत. माझ्या खाली दोन तीन सायकल आहेत माझ्या मुलाच्या वगैरे असं आहे. आणि आमचे बाग सगळे कुंड्या वगैरे असे सगळे बागकामाचे सगळे नुकसान झालेले आहे. तर ते पडेल म्हणून आम्ही बऱ्यापैकी काळजी घेतलीच होती, कारण मी नगरपालिकेला स्वतः अर्ज दिला असल्यामुळे त्यामुळे मी बऱ्यापैकी शक्यतो काळजी घेतच होतो. पण कोणी कारवाई न केल्यामुळे ते एवढे मोठे दगडा तुम्ही बघताय ते आता ती ॲटो बघा किंवा काय म्हणा, हे सगळं एवढं डेंजर.